गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
अरे यार, काहीतरी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर बऱ्याच दिवसानंतर, महिन्याभरानंतर, जवळजवळ गणपतीच्या नंतर मी व्लॉग शूट करते, कारण जसं काही माहितीच आहे सगळ्यांना की प्रेग्नेन्सीची जर्नी चालू होती आणि माग त्यामध्ये तब्येत वगैरे पण खालीवरती वगैरे चालूच असते. त्याच्यामुळे मग मी व्लॉग वगैरे करण्याचं काही
आई इथे आणि आम आमचा हा इथं बाल आहे आता.
हां हां बाल आहे आमचा इथं.
तो पहिल्यापासूनच आलाय, गावाला नव्हता आलेला ना पहिल्यापासून.
पहिल्यापासून नाही, पहिल्यांदाच चाललोय आम्ही आमच्या गावाला.
आम्ही पहिल्यापासूनच चाललोय आणि तो पहिल्यापासून आलाय आणि पहिल्यापासूनच गावाला चाललाय.
हां, सो आरवला झालेला आहे एक महिना बावीस तारखेला, म्हणजेच परवा, आणि आज तारीख आहे चोवीस. तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावाला जाणार, कारण थर्टी फर्स्ट वगैरे सगळं करून येणार. क्रिसमसची सुट्टी आहे देवांकला, तर त्याच निमित्ताने आणि स्पेशल चाललेलो आहोत आम्ही रत्नागिरीला.
आणि मला डॉक्टर पण
तर माझ्या भाचीचं लग्न आहे.
डॉक्टर आणि डॉक्टरनी मला क्रिसमसची ड्रॉइंग बुक दिली आहे.
हां,
आणि बाबांनी मला क्रिसमसचं काय ते क्रिस म्हणजे क्रिसमस रिंग चॉकलेट क्रिसमस.
चॉकलेट चल. हां, ओके,
आणि बाबांनी मला गिफ्ट क्रिसमस चॉकलेट दिले.
बरं. तर बघूया आता आपण कसा आता म्हणजे आजचा आपला हा नाईटचा नेहमीप्रमाणे ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. आणि पहिल्यांदाच बाळालासुद्धा आपण गावाला घेऊन जातोय आणि लग्नासाठी स्पेशल चाललेलो आहोत. तिथून मग आपण परत आपल्या गावाला येणार आहोत मांडव्याला. तर स्टे ट्यून, बघूया जसं जमेल तसं मी ब्लॉग शूट करेन. देवेंद्र आता गेलेला आहे थोडासा नाश्ता वगैरे करण्यासाठी.
आई असं सांग की शेजात आई मला सांग की ते झालं असेल तर ना मी हे करणार, हा बाय बाय करणार.
काय हां,
नाही चलो.
कारण देवेंद्र ऑफिसवरून आला आणि दिव आज त्याला दोन आता तीन चार दिवसाची सुट्टी म्हटल्याच्या नंतर सगळं काम ऑफिसचं कंप्लीट करायचं होतं. मग दुपारी वाटतं तो जेवलासुद्धा नाही. मग आता तो बुर्जी पाव वगैरे खातोय आणि ते खाल्ल्याच्या नंतर मग आपण नॉनस्टॉप जाणार आहोत गावाला. तर बघूया जिथे इथे थांबू तिथे इथे आपण शूट करू.
आणि गाडी चालू झाली की आम्ही गावाला जाणार.
हां, तर गणपतीनंतर ना मी असे छोटे छोटे मिनी ब्लॉग शूट केलेले आहेत.
तुझा हात दुखते तर मी पकडू का?
थांब देवांग, पण ते सुद्धा मला अपलोड करायला टाईम भेटला नव्हता. पण मी म्हटलं आता एक महिना झालेला आहे, तर म्हटलं मी हळूहळू ते व्हिडिओसुद्धा अपलोड करेन आणि ते तुमच्यासोबत येतीलच.
हे असं कर ना आई, थांब थोडा वेळ बोल ना आई.
तर माझी प्रेग्नन्सीची जर्नी कशी होती आणि डिलेवरीला जायच्या टाईमच्या आधीची तयारी वगैरे असे बरेच व्हिडिओ शूट केलेले आहेत.
आई एक मिनिटाचं, आई एक असं बोलतोय ना. आणि दोन मिनिटं आई, दोन मिनिटं, हे बघ ना.
तर देवांग काही नीट बोलून देत नाही आहे, त्याला पण बोलायचं आहे व्हिडिओमध्ये. तर एनिवेज आता आम्ही निघालेलो आहोत आणि आता बेबीला पाठी कॅरी बेबी कॅरी कॉट सीट असते ना, तर त्याच्यामध्ये सेफली आम्ही ठेवलेलं आहे आणि तो पूर्ण पॅक आहे एकदम सेफ्टीमध्ये.
बस हट, बस.
तर तर फर्स्ट टाईमच आम्ही हे घेतलं होतं. आणि
तर आता आम्ही पनवेलला आहोत आणि दोन ठिकाणी आम्हाला सी एन जी भेटलं नाही, कारण प्रेशरमुळे ना सी एन जी पंप बंद ठेवले होते. तर आता इथे भरला पनवेलच्या पुढचा जो सी एन जी पंप आहे तिथे, आणि आता आपण निघालेलो आहोत. बेबीला बास्केटमध्ये पाठीमागे ठेवलं आहे, तर म्हणजे तो सेफली झोपेल, कारण पुढे खूप ए सीचे ब्लोअर तर बंदच ठेवले होते, पण तरी पण रिस्क नको म्हणून त्याला पाठीच ठेवलं आहे.
बाबा,
रडला की मग
हम्म.
बाबा, मग
घेता येईल.
हा बघ.
तुला दिसली नाही का?
सो इथे आमचा शीचा प्रोग्राम चालू आहे आणि देवांग, आम्ही पोचलेलो आहोत पालीला. तर देवेंद्रला म्हटलं चहा घेऊन ये आणि खूप थंडी आहे, तर म्हटलं ह्याला फिडिंगसुद्धा करण्यासाठी थांबवली होती गाडी आणि म्हटलं चहासुद्धा पिऊन घेऊया. सांगितला,
हम्म. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
पण इथे आमच्या बाबूचा शीचा प्रोग्राम चालू आहे. झाली वाटतं.
हे बाबू
ए थांब बाबडी, करू दे करू दे त्याला, थांब.
शिक.
कसं तोंड करतो शी करताना बाबू आपला? दुसरा कसं करतो अजून? पावटवाला पावटवाला.
तर पालीनंतर मग मी काही शूटच केलं नाही आणि बॅ बॅक सीटलाच बसली होती, फ्रंटला देवांकला बसवलं होतं, कारण मग बेबीच्या बाजूलाच बसली होती आणि मध्ये मध्ये तो उठत होता, तर त्याला घ्यायला. तर आता आपण पोचलेलो आहोत कशेळी घाटामध्ये आणि हा कशेळीचा नवीन टनेल जो नेहमी मी गावाला येताना तुम्हाला दाखवतेच.
एवढं धुकं आहे ना फुल. तर आता आम्ही आलेलो आहोत सी एन जी भरायला भरण्याच्या.
तर ह्या बेबी कॅरी कॉटमुळे ना खूप इझी झालेलं आहे बेबीला कॅरी करणं. तर खूप कम्फर्टेबली पाठीमागे बसतो आणि सेफमध्ये सीट अजिबात म्हणजे बेबी अजिबात हालतसुद्धा नाही. सीट बेल्ट लावल्याच्या नंतर ऑलरेडी त्याच्यामध्ये सीट बेल्ट असतो बेबीला लावण्यासाठी आणि खूपच युजफुल प्रोडक्ट आहे हे.
तरी आम्ही आता गावामध्ये एंटर केलेले आहे आणि तुम्ही हे धुके बघू शकता.
तर बेबीला आम्ही एकदम ना सेफ्टीमध्ये घेऊन आलेलो आहोत. काही जणांचे खूप प्रश्न येतील की एवढ्या लहान बाळाला घेऊन कसे ट्रॅव्हल करता वगैरे, ट्रॅव्हल नाही करायला पाहिजे.
आणि हा मातीचा सुगंध म्हणजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण आपण जर स्वतः काळजी घेतली आणि डॉक्टरांच्या ॲडवाईसनुसार जर तुम्ही बेबी लहान बेबीसोबत कुठे ट्रॅव्हल करणार असाल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच जे काही कराल ते करा, कारण आम्ही आमच्या सेफ्टीवरती आमच्या मुलांना घेऊन फिरतो बाहेर.
पिल्यानंतर बडबड चालू असते.
आणि बाहेर बघू शकता खूप धुकं आहे. आणि देवेंद्र ॲक्च्युली तुम्हाला दाखवत होता की गावाला आल्याच्यानंतर जी गावच्या मातीचा जो सुगंध असतो ना तो फील करण्यात काय आनंद वेगळाच आनंद असतो.
One hour later. Two hours.
तर आम्ही ना सात साडेसातला घरी पोचलो आणि घरी गेल्याच्यानंतर मला शूट करायचं लक्षातच नव्हतं, कारण सगळी गडबड चालू होती.
तर आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि आम्ही जस्ट आता घरातून निघालो.
आणि आम्ही आता वेफर्स खातो.
जे काही सामान आणलेलं आहे ना,
मी आता आम्ही आधी
आणि आता आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरीला, कारण उद्या माझ्या भाचीचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी आपण चाललेलो आहोत. आणि आता रत्नागिरीला आपण विनिताकडे थांबणार आहोत. तर आता दोन अडीच तास लागतील अजून, म्हणजे आता जर नॉनस्टॉप गेलो तर दोन अडीच तासामध्ये आम्ही पोचू तिच्याकडे. तर सो बघूया मग पुढे आम्ही काय करतो ते. रात्री जास्त शूट केलं नाही कारण मग
असं बोल आता आम्ही आम्ही आता गावाला जात हो होतो आता. आणि तुम्हाला माहिती आहे ना मगाशी मी बाय केलेलं. आणि आता मी वेफर्स खातोय गाल्या. आपण आम्ही गावावरून वीरता मावशीकडे जातोय. आम्ही दोघ नामुकाला गेलेलो ना आजोबाबांना घेऊन. आजोबाबांना बोलत होतो चला धाव धाव चला. आणि मी आम्ही चाललो ना तर आई मी आजीला गेलो असं गेले.
ना देवांगची नॉनस्टॉप बडबड चालू आहे, त्याच्यामुळे मला तो बोलूनच देत नाही आहे. तर एनिवेज आता आपण निघालेलो आहोत आणि बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता. तर सगळे बोलत होते गावाला खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, पण अजिबात थंडी नव्हती. फक्त सकाळचा थोडासा गारवा वाटतो आणि पण काय माहीत थंडीची लाट येऊन गेली होती आणि आता तर अजिबात नव्हती. तर आता आपण भरणा नाक्याला थांबलेलो आहोत आणि इथेही जे काळकाईचं मंदिर आहे तर ही मंदिराची बॅक साईड आहे. तर म्हटलं बाळाला आपण पहिल्यांदाच घेऊन आलो होतो, तर म्हटलं नारळ द्यायचा होता. तर जाताना तर घरी जाताना आपण फक्त पाया पडल्या होत्या लांबूनच. तर म्हटलं जेव्हा आपण रिटर्न येऊ ना रत्नागिरीला जाण्यासाठी तर तेव्हा नारळ देता येईल, म्हणून देवेंद्र आता बेबीला घेऊन तिथे जातो आहे आणि नारळ देऊन मग त्याचं दर्शन होईल आणि मग आपण इथून निघणार आहोत रत्नागिरीला जाण्यासाठी.
पाया पडा जातो,
असं जाऊ पण हा
इथूनच पाया पड.
तर ह्या बेबी कोटच्या सीटमुळे ना बेबीला कॅरी करणं तर खूप इझीच होतं आणि खूप सेफली बेबी त्याच्यामध्ये एकदम राहत होता आणि ना एकदम मस्त असं त्याचं रात्रभराचं ट्रॅव्हल झालं आणि खूप छान झोपला वगैरे सुद्धा तो त्याच्यामध्ये. फक्त दूध पिण्यासाठी वगैरे तो दोन दोन तीन तीन तासाने वगैरे उठायचा. आणि आणि मेन प्लस पॉईंट काय होता माहिती का त्या सीटचा, कोणीही जरी बघायला आलं ना तरी बेबीला डायरेक्ट उचलून घेत नव्हतं आणि त्याच्यातमध्ये त्या सीटमध्ये वाकून बघून मग बेबीला लांबूनच बघत होते. त्याच्यामुळे बेबीचे जास्त म्हणजे प्रत्येकजण नवीन बेबी असल्याच्यानंतर बघायला येतात.
हे
तर आता इथे का कारच्या टायरची हवा वगैरे चेक केली आणि बाळाला मी पुढे घेऊन बसली होती. तर आता परत त्याला त्याच्या सीटमध्ये देवेंद्र बसवेल, मग आपण पुढे निघणार आहोत जाण्यासाठी. कारण अंगावर घेऊ घेण्यापेक्षा ना त्या सीटमध्ये तो खूप कम्फर्टेबल राहतो आणि त्याच्यात त्याची झोप पण पूर्ण होते आणि त्याचे ना जास्त हालसुद्धा होत नाहीत.
A few moments later.
आता एक वीस झालेले आहेत आणि आम्ही आता रत्नागिरीत पोहोचलेलो आहोत विनिताच्या इथे. आणि आता आपण वरती जाऊया. सो सगळं सामानसुद्धा आम्ही गाडीमधून काढलं, थोडंफार आहे ते नंतर येऊन घेऊन जाऊ. दादा आला.
इथं नाही, घरात आतमध्ये जाऊ नका.
पालखी.
तर आमची येण्याची तर घाई होतीच तिची चालू, पण तिने आमचं खूप मस्त welcome केलं. कारण पहिल्यांदाच आम्ही बाळाला घेऊन तिच्या घरी आलो होतो आणि जेव्हा मी गा बाळाला हॉस्पिटलमधून घेऊन आली होती ना, त्याच्यामुळे देवेंद्र एकटाच होता आणि सगळं त्याला मॅनेज होत नव्हतं. कारण मी असले की त्याला हेल्प होते सगळ्या गोष्टींची, त्याच्यामुळे बेबीचं welcome अशा प्रकारे झालं नव्हतं, म्हणून तिने हे सगळं केलं होतं आणि आम्हाला हे माहिती नव्हतं, तर सरप्राईज होतं आमच्यासाठी. तर खूप छान welcome तिने अरेंज केलं आणि खूप छान मस्त असं बेडवरती डेकोरेशन केलं होतं बाळासाठी.
बापरे, हे बघ, हे बघ काय केलंय, कुठे आलं, कुठे आलं, ह्याच्यावर ठेवू.
ठेवतो ते. हा ठेव.
तर विनिता माऊला आमच्या आरवकडून खूप खूप thank you आणि खूप छान मस्त असं डेकोरेशन केलं होतं, आम्हाला खूप आवडलं. तर इथे ना देवेंद्रने शर्विल आणि देवांगला नेहमी आम्ही ट्युनिंग करतो त्यां त्यांच्याकडे आलो की, तर त्यांना सेम क्रिसमसचं ना गिफ्ट दिलं होतं.
हा चला.
तर टी शर्ट्स घेतले होते त्यांना आणि विनिताने सुद्धा देवांकला घेतलं होतं. तर देवेंद्रला म्हटलं ते पहिले देऊन टाक, नाहीतर मग परत ते बॅगमध्येच राहिल्याने विसरून जाईल. आणि मग त्यांना त्या दोघांना त्यांचं त्यांचं गिफ्ट देऊन टाकलं. आणि त्याच्यानंतर दुपारी ना माझी आई, मोठे भाऊजी, मोठी बहीण, तिची मुलं वगैरे येणार होते, कारण उद्या लग्न आहे. तर त्या तर त्या सगळ्यांसाठी तिने जेवण बनवलं होतं. तर मच्छीचा पूर्ण घाट घातला होता. आणि मग आता आम्ही आलो तर जेवून घेतलं. सो हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.